नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल अगदीच टमॅटोचा सार आणि अगदी घरी 10 मिनिटात होणार आहे टमॅटोचं सार, टमाट्याचं सार किंवा मग टमॅटो सूप. तर चला पटकन जाऊन बघूया टमाट्याचं सार. तर शुद्ध मराठीत म्हटलं तर टमाट्याचं सार तर असंच होणार आहे, अगदी टेस्टी, डिलिशियस आणि हा अगदी नॅचरल आहे, म्हणजे घरच्या काही साहित्यातच आपण हे बनवलेलं आहे. ह्याच्यात मी फूड कलर नाही टाकला, कॉर्नस्टार्च, आरारूट काही ॲड नाही केलं. नॅचरल आणि रिअल कलर आणि रिअल थिकनेस आहे. तर हे बघा, आणि अगदीच आपले कॉमन टमाटे घेतलेले आहेत जे कच्चे पक्के असतात ऑरेंज कलरचे. अजिबात ह्याला तुम्हाला स्पेशल टमॅटो, लालवाले चेरी टमॅटो घ्यायची काही गरज नाही. असे टमाटे घ्यायचे बस. 4 टमाटे घेतलेले आहेत, अर्धा बीट घेतलेला आहे. आता इथं सुके मसाल्यांमध्ये काय काय लागणार आहे ते बघूया. काळे मिरे पावडर अर्धा चमचा घेतलेला आहे, रोस्टेड जिरा पावडर 1 छोटा चमचा, धने पावडर 1 छोटा चमचा, तिखटवाला लाल तिखट अर्धा छोटा चमचा, हिंग पाव चमचा, मीठ चवीनुसार, कश्मीरी लाल तिखट 1 मोठा चमचा. आता इथं तुम्ही काळे मिरे पावडर स्किप करू शकता, लहान मुलं अगर ह्याला खाणार असतील तर. आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली पाव चमचा आणि गुळाची पावडर 1 चमचा किंवा गुळाचे खडाही घेऊ शकता. आता बघूया कृती. तर मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, अजिबात ह्याला टमाटे वगैरे बॉईल करायची गरज नाही, डायरेक्ट आणि पटकन आणि शॉर्टकट. हे बघा, जसं मी म्हटलं, जसे आपले रेग्युलर टमाटे असतात ना, बिया काढायच्या ना काय, 4 फोडी करायचे एका टमाट्याचे. 4 टमाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे आणि एक मध्यम आकाराचं अर्ध बीट घेतलेलं आहे. ग्राइंड करायचं याला, जस्ट पाणी न टाकता पल्स करून घ्यायचं. वाटून झालेलं आहे, स्ट्रेनर घ्यायचं आणि आता याला गाळून घ्यायचं. आता तुम्ही इथं कलर डिफरन्स बघू शकता. टमॅटो होते ऑरेंज, प्युरी झाली पिंक, नाही का? बीट टाकलं तर राणी कलरची प्युरी झाली आपली. जेव्हा आपलं सार तयार होईल ना, तेव्हा अगदी ते घट्ट लाल कलरचं राहणार आहे. तर चला बघूया हेच मॅजिकल चेंजेस. तर हे बघा, इथं गाळून घ्यायचं आहे, पाणी ॲड करायचं इथं. अगदी 2 ग्लास मी इथं पाणी ॲड केलं आहे, म्हणजे 4-4.5 वाटे सूप मला इथं करायचं आहे त्यानुसार. तर तुम्ही इथं पाणी कमी जास्त वापरू शकता. जो हा चोथा आहे आपल्याला हा गाळायचा का आहे, नाही गाळला तरी चालेल, पण मोठे चंक्स राहू नये त्यामुळे ह्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे बीटाचा एखादा तुकडा राहील किंवा टमॅटोचं बिया वाटल्या नसतील गेल्या, त्यामुळे ह्याला गाळून घ्यायचं आहे. अजून उद्देश काय नाही. आता ह्याला मी गाळून घेते, अगदी 2 ग्लास पाणी टाकून मी ह्याला गाळून घेते. आणि ह्याच्यात मला तरी काय दिसलं नाही. आता तुमच्या वाटणामध्ये अगर काय वाटण म्हणजे एक ओबडधोबड तुकडा असेल टमाटा किंवा बीटचा, तर तो काढून घ्या. बट जो हे रफेज आहे म्हणजे किंवा हे चोथा आपण जे म्हणतो, तर हा चोथा नाही, ह्याच्यात पण तत्व आहेत बऱ्यापैकी. तर ह्याला फेकून देऊ नका, वापरून घ्या. ह्याच्यानेच आपल्या सूपला थिकनेससुद्धा येणार आहे. आणि मग तुम्ही म्हणताल ह्याला गाळायचं कशाला. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी गाळलं आहे की बघा, आता ह्याच्यामध्ये काय तर पार्टिकल नाही आहे बीटचे किंवा टमॅटोचे, त्यामुळे मी हे घेत आहे. नसेन कम्फर्टेबल तर नाही घेतलं तरी चालेल, बट ह्याला पाणी टाकून छानपैकी ह्याला असं प्रेस करून करून ह्याचा चोथा जो आहे तो पूर्णपणे काढा.
चोथा काही नसतो, टमॅटोचं गर आहे, नथिंग एल्स. तर वापरा ह्याला, तुम्ही टाकून देऊ नका. हेल्दी आहे, सगळ्याच गोष्टी हेल्दी असतात, कोणतीही गोष्ट हेल्दी नसते असं नाही खाण्याच्या बाबतीत. तर चला आता ह्याला छानपैकी असं गाळून घेतलं आणि तुम्ही बघू शकता लास्टमध्ये जो चोथा आहे किंवा जे रफेज आहे ते अगदी एक चमचा राहिलं, मग काय फेकायचं ह्याला, टमॅटोचंच आहे ना हे, किंवा बीटचं आहे क्रश. तर पाहिजे नाही आवडत मुलांना तर तुम्ही दह्यामध्ये कोशिंबीर म्हणून सुद्धाही खाऊ शकता, काहीच हरकत नाही. तर हे बघा आता ह्याला मी साधारण 2 ग्लास पाणी टाकून ह्याला डायल्यूट केलेलं आहे. डायल्यूट म्हणजे जे क्रश आहे गाळून घेतलेलं आहे, चोथा तुमच्या भाषेत. तर हा रफेज नाही, मी परत एकदा सांगते, वापरलं तरी काय साईड इफेक्ट होणार नाही, काहीच त्रास होणार नाही, कारण की ह्याच्यात काही जाड असे पार्टिकल नाही, अगदी किसलेला बीट किंवा किसलेला टमॅटो असंच राहणार आहे हे. तर हे बघा अगदी एक चमचा राहिला नाही का, तर घ्या तुम्ही, मी तर म्हणेल. तर आत्ता पटकन जाऊन तडका कसा द्यायचा ते बघूया. आता मेन प्रोसिजर तर झाली आपली. टमॅटो मी बॉईल केले नाही, तुम्ही बघितलं, नुसतं ग्राइंड केलं मिक्सरमध्ये आणि सूप रेडी आपलं. तडका द्यायचा आता मस्तपैकी. पॅन ठेवलेला आहे, पॅन छान गरम झाला की इथं मी तूप घेत आहे 1 चमचा. तुपाच्या ऐवजी तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता, पण हेल्दी तूप असतं बटरपेक्षा, त्यामुळे मी तूप घेतलेलं आहे. तूप छान कडक गरम झालं की त्याच्यात टाकलं आलं लसूण पेस्ट. आता इथं आलं लसूण पेस्ट मी वापरत आहे, माझ्याकडे अवेलेबल आहे म्हणून, तुमच्याकडे अवेलेबल असेल नसेल तर तुम्ही लसूण ठेचून टाकलं तरी चालेल, पण मला ही स्मूथ पाहिजे त्यामुळे मी आलं लसूण पेस्ट यूज केलेली आहे. आलं लसूण पेस्ट छान अशी परतून झाली तर असं झोक लागतो, म्हणजे एक तडका लागतो त्याचा, तर तो छान फ्लेवर देतो. त्याच्यात टाकली हिंग, हिंग चांगली छोक लागली की लगेच टाकले आपले जगभरातले मसाले, म्हणजे जे आपण काढलेले काळे मिरे, धने जिरे पावडर, लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, मीठ, इतकंच घेतलं. ह्याच्यात हळद घेऊ नका. छानपैकी हे जे सुके मसाले सुद्धा परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम म्हणाल तर मीडियम होती, स्लो नाही किंवा फुल नाही. पिंकवाला जो आपला टमॅटो सूप आहे तो टाकला आणि तुम्ही बघू शकता मॅजिकल चेंजेस, आपल्या सारला घट्ट लाल कलर आलेला आहे फोडणीला टाकताच, हे की नाही, किती डिफरंट चेंजेस आहे तुम्ही बघू शकता. तर चला आता जे काय पसारा उडलेला म्हणजे तुपाचं जे काय तडका उडलेला तो मी पुसून घेतला. तर तुम्ही बघू शकता किती छान असा थिक आणि त्यासोबतच टेस्टी डिलिशियस असा हा आपला टमॅटोचा सार रेडी आहे. मस्त उकळी येऊ द्यायची आणि मी 1 चमचा गूळसुद्धा टाकला, थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगला टाकलेली आहे आणि 5 ते 6 मिनटं दणकून उकळू द्या की आपला टमॅटोचा सार रेडी आहे. तर कसा खायचा नाही तर हा प्यायचा सूप आहे. टमॅटोचा सार एन्जॉय करा, ॲज अ स्टार्टर म्हणून प्या, लहान मुलांना तुम्ही पाजू शकता आहे. गरमागरम वाफळत्या भातासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. भात आणि टमॅटोचा सूप तर चला पटकन जाऊन ही रेसिपी नक्की ट्राय करा. आंबट गोड तिखट अशी चटपटीत टमॅटोची सार अगदी रेस्टॉरंटलाही फेल करेल अशी ही टमॅटोची सार आपण घरी केलेलं आहे. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर बाजूचं बेल आयकॉन दाबा. हे सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.